नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. केंद्र सरकारकडून लागू केलेली युनिफाईड पेन्शन योजना बाबत केंद्र सरकारकडून निर्णय घेण्यात आला आहे. सदर योजना राज्य कर्मचाऱ्यांना जशास तसे लागू करण्याबाबत मोठा निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात आलेला आहे. या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजनेपेक्षा अधिक लाभ मिळणार आहे असल्याचा दावा सरकारकडून करण्यात आलेला आहे. वाढीव महागाई भत्ता केंद्रीय कामगार विभागाकडून माहे जूनपर्यंत ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आलेले आहेत. तसेच दरवर्षी केंद्र सरकारकडून डी ए वाढीबाबतचा अधिकृत निर्णय माहे सप्टेंबर महिन्यात घेतला जातो. त्यामुळे माहे सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत वाढीव डी एचा निर्णय घेण्यात येईल व पुढील महिन्यापासून प्रत्यक्ष लागू करण्यात येईल. म्हणजेच महागाई भत्त्याचे दर पन्नास टक्केहून त्रेपन्न टक्केपर्यंत वाढवणार आहेत. त्यानंतर वाढीव घरभाडे भत्ता महागाई भत्ता पन्नास टक्केपेक्षा अधिक. सातवा वेतन आयोग नियो नियोजनानुसार सरकारी कर्मचाऱ्यांना वाढीव दराने घरभाडे भत्ता लागू करण्यात येईल. म्हणजे डी ए वाढीनंतर घरभाडे भत्ता आपोआप वाढ त्याच्यात वाढ होणार आहे. सद्यस्थिती सरकारी कर्मचाऱ्यांना वास्तव्याच्या ठिकाणानुसार सत्तावीस टक्के, अठरा टक्के, नऊ टक्के या प्रमाणात एच आर मिळतो. आता माहे जुलै दोन हजार चोवीसपासून डी ए वाढीच्या निर्णयानंतर अनुक्रमांके तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्के असे घरभाडे भत्ता वाढ वाढ होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.